आज amravati त काँग्रेसतर्फे मालमत्ता कर आणि स्वच्छता विषयावर मनपाच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले. काय आहे आंदोलनाचे नेमके कारण, पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
महापालिके के दलालों को, महापालिके के दलालों को होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
amravati महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर काँग्रेसतर्फे ठिय्या आंदोलन करण्यात आले. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला या कीर्तनाच्या स्वरात आंदोलनाला धार आली.
स्वच्छतेच्या दलालांना थोडी बुद्धी दे गोपाला, गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला, बुद्धी दे गोपाला, कठपुतली आयुक्ताला थोडी हिम्मत दे गोपाला, गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला.
काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा प्रशासनाविरोधात जोरदार घोषणा दिल्यात. माजी महापौर मिलिंद चिमोटे यांनी स्पष्ट शब्दात प्रशासनाला जाब विचारलाय. जर मालमत्ता कर व्याज रद्द केलेत तर आधी पैसे भरलेल्यांना व्याजासह परत मिळाले पाहिजेत.
किंवा किंवा असं सांगा किंवा दोन टक्क्यापासून प्रमाणे तुमच्याकडून जितके दिवस तुम्ही भरलं नाही त्याचं व्याज घेतलं, दहा महिने असेल तर दहा महिन्याचं घेतलं. आता ज्या दिवशी आम्ही परतावा करू तुमचा, it is समायोजित करणं, ऍडजस्ट करणं म्हणजे it is sort of परतावा आहे. तुमच्याकडे असलेली रक्कम तुम्ही आम्हाला परत देणार, ठीक आहे. मग आमचं म्हणणं काय आहे, तिथपर्यंत दोन टक्के व्याज द्या.
नाही, त्याच्यामध्ये भाऊ ॲडव्हान्स टॅक्सची प्रोव्हिजनच आहे ना.
अरे आता हे काय सांगता, मग साऱ्या गावा
ॲडव्हान्स टॅक्स
तुमच्या वृत्तपत्राला असंच छापलं तुम्ही.
गावाला का माफ करून राहिले? अरे ऍडव्हान्स टॅक्सची काय संबंध आहे?
दोन विषय वेगळे आहेत.
नाही नाही नाही, असं नाही. हे बघा साहेब, हे बघा, माझं काय म्हणणं आहे, तुमची आमच्याकडे शिल्लक आहे, तुम्ही सगळ्यांकडनं ऍडव्हान्स टॅक्स घेतला का?
ॲडव्हान्स टॅक्सचं प्रोव्हिजन जो
घेऊन राहिले नाही. Policy must be, listen, policy must be uniform. हा, असं नाही चालत, याच्याकडून ऍडव्हान्स झाला दमा दाखवून देतो, त्याच्याकडून ऍडव्हान्स नाही आहे, असं चालतं का?
नाही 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 तुमचं म्हणणं बरोबर आहे, ॲडव्हान्स टॅक्स नाही आहे तो, मी मान्य करतो, त्याला अर्थ तसा लावता येतो.
जसं जसं इन्कम साहेब, हा मग मग तुम्ही व्याज द्या ना साहेब,
मुद्दा एवढाच आहे तो याच्यामध्ये.
नाही नाही मिलिंद भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, एक भाऊ, मला एक फक्त सांगा सर, नाही फॉर एक्झाम्पल एक मिनिट मला एक सांगा, जर फॉर एक्झाम्पल उद्या भविष्यामध्ये जर शासनाने ही स्थगिती उठवली, नवीन नियम आले, तर मग मग महानगरपालिका कोणता निर्णय घेणार?
व्याज द्या. ए, हा. एक मिनिट कन्क्लुडिंग वर येऊन राहिला.
कारण की आधी नाही मिलिंद भाऊ, एक एक मिनिट, एक सेकंड, नाही नाही एक मिनिट, एक मिनिट, एक सेकंड तर होऊन जा.
ए, तो हायपोथेटिकल नाही, नाही, तो हायपोथेटिकल आहे ना, हायपोथेटिकल येऊन राहिला.
अरे एक मिनिट. आणि नाही दुसरं दुसरं मला एक सांगा, आपण सर्वात प्रथम जेव्हा स्थगिती आली चारशे एकावन्न नुसार आपण तो प्रस्ताव स्थगित करायला, विखंडित करायसाठी शासनाकडे पाठवायला पाहिजे होता, तर पाठवलं का? सुरुवात आपली तिथून आहे, म्हणून आपण काय करून आलो?
माझा काय म्हणणं आहे, तुम्ही व्याजा व्याजाच्या ज्या रकमा तुमच्याकडे जमा आहेत त्या उद्यापासून परत करणार का नाही करणार? एक, आणि जर ठेवणार असाल तर त्याच्यावर व्याज देणार का नाही देणार लोकांना?
अरे असं काय डिस्क्रिमिनेशन? हे शा-, शासन आहे ना, घटनेनी चालताना. हे पुस्तक तुम्ही जाता, हे घटनेच्या वरती आहे का तुमचं पुस्तक? कॉन्स्टिट्युशनल राईट आहे. दोन नागरिकांमध्ये समान कारणासाठी असमान निर्णय नाही करतायत. हे असमान निर्णय झाले. माझं व्याज खाऊन बसले तुम्ही, याचं व्याज माफ करून टाकलं. मग मी म्हणतो मला समान न्याय द्या, मला दोन टक्क्यांनी व्याज द्या, पुढच्या वर्षी भरा, पैसे द्या वापस, व्याज द्या, नाही तर काहीतरी निर्णय आज करावा लागेल. तोपर्यंत आम्ही जाणार नाही साहेब इथून.
तसेच शहरातील स्वच्छतेच्या दृष्टीने प्रत्येक प्रभागात पंचावन्न सफाई कर्मचारी त्वरित लागू कराव्यात, अन्यथा आम्ही स्वतः प्रभागात जाऊन तपास करू, असा इशारा काँग्रेसने दिलाय.
माझं काय म्हणणं आहे साहेब, काय करणार व्याजाचं सांगा, असं नाही चालणार.
याचं कसं काय करणार सांगा ना. व्याजाचं काय?
नाही, ठीक आहे, मी ते व्हेरीफाय करतो. मी आत्ता तर नाही, रिटर्न रिटर्न तर देता येणार,
व्हेरीफाय काय करणार साहेब? अहो सिंपल गोष्ट आहे. तुम्ही माझी गोष्ट, मग तुम्ही दोन टक्के व्याज द्या, का नाही देणार?
तशी प्रोव्हिजन नाही ना.
का नाही देणार तुम्ही व्याज त्यांना?
प्रोव्हिजन
असं कसं घेतलं कसं?
हे बघा, आता ह्याच्यात कसं होतंय की आता उद्या काय होणार आहे, म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की आता
घेण्याची प्रोव्हिजन
बरोबर,
ही स्थगिती आहे, ती उद्या उठली समजा, कारण आम्ही ऑलरेडी नाही, कारण ऑलरेडी मी ऐकून घ्या ना, ऐकून घ्या, मी ऑलरेडी प्रस्ताव पाठवला ह्याच्यामध्ये, म्हणजे स्पष्ट झालं की हे अशी ती वस्तुस्थिती आहे आणि आम्हाला हे रिव्हिजनच्या वेळेस जो आहे तो त्याच्यावर निर्णय द्यावा.
तो भाग ते हायपोथेटिकल हाय
मी शासनाकडे ऑलरेडी दिला, म्हणजे तो एक मुद्दा अजूनही आपल्याकडे आहे की ते झाल्यावर परत द्या.
ठीक आहे
म्हणजे परत असे गुंता इतका ह्याच्यात म्हणजे कॅल्क्युलेशन्समध्ये इतका होऊ लागला की कोणते कुठं चालले ते कळत नाही.
साहेब, ऐका
म्हणून शेवटी लोकांच्या सुविधेसाठी सुविधा आपण म्हणतो, मी असं म्हणत नाही की ते चूक आहे का बरोबर आहे, सुविधेसाठी जेवढं काही आपल्याला करता येत आहे, म्हणजे आपण म्हटलं की नाही दोन हजार पाच पासून करा, दोन हजार पाच पासून करा, त्याच्यामध्ये आम्ही पूर्वी भरले होते ते वजा करा म्हणलं, ते वजा केलं. त्यानंतर परत मुद्दा आला की दोन हजार पाच पासून देतोय पण तो आमची थकबाकी आहे किंवा आम्ही आमच्यावर जे काही दंडात्मक व्याज लागलंय ते अति झालेलं आहे आणि ते दोन टक्क्याने जे तुम्ही आता सांगितलं तर पर महिना दोन टक्के करत ते चोवीस टक्के आणि मग खूप रक्कम होत गेली.
मनपा प्रशासनाने निर्णय घेण्यासाठी दोन आठवड्यांचा अवधी मागितला आहे. त्यामुळे आंदोलन काही काळासाठी मागे घेण्यात आले. पण आता प्रश्न असा आहे की व्याज भरलेल्या नागरिकांना पैसे परत मिळणार का? संपूर्ण शहराचे लक्ष या निर्णयाकडे लागलेले आहे.
तुमच्या एक एक मिनिट. अरे ऐका सगळ्यांना, माननीय आयुक्तांनी दिलेलं जे आश्वासन आहे की ज्या लोकांचं व्याज यांनी घेतलाय त्या व्याजाच्या परताव्याच्या संदर्भात दोन आठवड्याच्या आतमध्ये सगळ्या लिगल प्रोव्हिजन चेक करून हे आपल्याला लेखी आपल्याशी मीटिंग करून आपल्याला लेखी त्या संबंधातलं कॉर्पोरेशनचं जे काही आदेश असतील ते आपल्याला देतील.
त्याच्यामध्ये आपण जो म्हणून दोन हजार लोकांचे पैसे भरले पाहिजे. याच्या आधी जेव्हा विधानसभेत election वाउचरमध्ये त्यातनी यापूर्वी तेव्हा स्थगित असं केलेलं नाही, तेव्हा दिलं होतं.
याच्यावर आपल्याला विश्वास ठेवायचा आहे का सगळ्यांना?
हो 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 हो.
साहेबावर विश्वास आहे. आहे, आहे.
आणि पंचावन्न लोकांची जी अट आहे ती आज पत्र निघायला पाहिजे सर.
ते घ्या, ते काय
बघा, आमच्यासोबत धोकाधडी व्हायला नको आता.
दिलेलं ऑलरेडी पत्र दिले, परत द्यायला सांगितलं ना त्यांना.
नाही नाही, त्याच्यामध्ये ती अट की बा हजेरीवर ते लोक हजर ठेवावे लागतील ही अट टाकावं लागेल.
नाही, ते दिलं ना त्याच्यामध्ये.
मॅडम, आता स्पेसिफिक द्या आणि त्याचे त्याचं पब्लिक
अरे परत टाका ना, द्या ना, स्पेसिफिक द्या.
तुम्हाला काय अडचण आहे पण नाही द्या.
पेपरला पेपरला नोटीस द्या ना.
मला समजलंच नाही.
आम्ही आम्ही करतो ना, आम्ही आम्ही सरळ करतो ना सारे ठेकेदार तुमचे.
ऑलरेडी त्यांना इन्स्ट्रक्टेड आहे. हो, द्या ना.
आणि साहेब, कोणाचं कोण नाही, कोणत्या आमदाराचं
आता धुळ्याच्या मशीन बंद आहे.
चलो बरं, चला.
वगैरे फोन येत असेल तरी बबलू भाऊ, कोणत्या आमदाराचं वगैरे फोन येत असेल,
द्या ना निवेदन दे, निवेदन दे.
हो, हे निवेदन देऊन टाकू.
हाऊस टॅक्स त्यांच्याकडनं वसूल करा गावाचा, आम्हाला मागू नका.
या बाळासाहेब.
मनपा प्रशासन या प्रकरणावर काय निर्णय घेते, काँग्रेसच्या मागण्या मान्य होणार का आणि सामान्य नागरिकांना न्याय मिळणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.